तीळगुळ म्हटले की मकर संक्रांतीची आठवण येतेच आणि तिळगुळाशिवाय मकर संक्रांती अपूर्ण आहेच. तीळगुळ खाल्ल्याशिवाय मकर संक्रांत साजरी केल्यासारखी वाटतही नाही. या सणाला आणखी विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ बनवले जातात. भारत देशाच्या जवळपास सर्वच भागांमध्ये हा सण साजरा केला जातो. या सणाला आकाशात कागदाचे पतंग उडवले जातात. मुलांसाठी फारच आनंदाचा उत्सव असतो. आणि बरं का, पिवळी खिचडी पण खाल्ली जाते. तर यावर्षी 2024मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारीला येत आहे. तर तुम्ही कोणाची वाट न बघता लागा कामाला. तीळ विकत घ्या, गूळ किराणा दुकानातून घेऊन आणा आणि मस्तपैकी तिळगुळाचे लाडू, पापड्या, हलवा आणि जमेल ते चवदार रुचकर पदार्थ बनवा आणि आपल्या परिवार आणि मित्रांसोबत मकर संक्रांती साजरी करा. तर संक्रांतीला तीळ आणि गूळ का बरं खाल्ले जातात? तीळ आणि गुळाचे अगदी जवळचे संबंध महाराष्ट्रातील मकर संक्रांतीला बोलले जाणाऱ्या तीळगुळ खा आणि गोडगोड बोला या वाक्याशी येतो. संक्रांतीला मराठी घरामध्ये कुटुंबातील व्यक्तींना, मित्रांना, पाहुण्यांना तीळगुळ ही मिठाई देताना तीळगुळ खा आणि गोडगोड बोला अशा प्रकारची शुभेच्छा देताना हे वाक्य नक्कीच उच्चारलं जातं. या शुभेच्छेमागे एकमात्र हेतू आणि अर्थ असा आहे की तिळगुळ खाऊन लोकांनी इतरांशी गोड बोलावे, चांगले बोलावे, प्रेमाने बोलावे, ही यामागे धारणा आहे आणि ही एक उदात्त आणि नैतिक रीत आहे. तर तीळ आणि गूळ हे हिवाळ्यातील म्हणजेच थंड हवामानात खाल्ले जाणारे खाद्यपदार्थ आहेत. तिळगुळ हे जास्त काळ टिकणारे असल्याने यापासून बनवले जाणारे खाद्यपदार्थ तसेच मिठाई अधिक काळापर्यंत टिकतात आणि चवदारही राहतात. यामुळेच आपण तिळाचे लाडू, चिक्की, पापडी, हलवा खराब होणार नाही याची चिंता सोडून डब्यांमध्ये जास्त काळ साठवून ठेवता येतो. मकर संक्रांतीला यापासून मिठाई आणि इतर पदार्थ बनवतात आणि नंतर पूजेच्या वेळी प्रसाद म्हणून ठेवली जाते. तसेच इतरांनाही प्रसाद वाटला जातो. मकर संक्रांत संपल्यानंतरही हे तिळगुळाचे पदार्थ व मिठाई साठवून खाल्ले जातात. तीळ आणि गूळ खाल्ल्याने आपल्या शरीराला गरमी मिळते. तसेच साखरेपेक्षा गूळ खाणे हे कधीही चांगले मानले जाते. तीळ खाल्ल्याने शरीरातील हाडे मजबूत होतात, केसांची गुणवत्ता वाढते, रक्तातील साखर नियंत्रित होते, तसेच आपली त्वचा निरोगी राहण्यास मदत मिळते. कारण तिळामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते आणि गूळ हा आपले पचन एन्झाईम सक्रिय करतो, त्यामुळे पचन प्रक्रिया सुलभ होते. गुळात आयर्न भरपूर प्रमाणात असते, ते रक्त शुद्ध करण्यात लाभदायक असते. तसेच झिंक व सेलेनियम सारखे खनिजे वय वाढ थांबवण्यास मदत करतात. तीळ आणि गुळाचे मिश्रण हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि व्हायरल इन्फेक्शनपासून आपल्या शरीराचे संरक्षण करतो.
तर मकर संक्रांतीला पतंग का बरं उडवतात? तर यामागे असे कारण आहे की सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात पतंग उडवणे हे शरीरासाठी खूप चांगले असते. सकाळचे कोवळे ऊन हे शरीरासाठी खूप लाभदायक असते. तसेच त्यात व्हिटॅमिन डी देखील असते. त्वचेसाठी सुद्धा सकाळचे कोवळे ऊन हे खूप चांगले मानले जाते. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. धन्यवाद.